Satara जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यात अंबवडे संमत वाघोली येथे सोमवारी पहाटे 3:30 वाजता भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकने आयशर टेम्पोला धडक दिली. या अपघातात दोन्ही वाहनाने पेट घेतला आहे. या घटनेत दोघांचा जागीच मृत्यू झाला असून दोघे गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच वाठार स्टेशन पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जखमींना उपचारासाठी क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून यातील एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. मृतांची नावे अद्याप समोर आली नसून याबाबत मिळालेली माहिती अशी की अंबवडे समत वाघोली येथे हा अपघात झाला. भरधाव ट्रकने समोर येणाऱ्या आयशर टेम्पोला धडक दिली. अपघात इतका भीषण होता की ट्रकने पेट घेतला, तर आयशरच्या समोरील भागाचा देखील चक्काचूर झाला आहे. या अपघाताची माहिती मिळताच अग्निशमक दल घटनास्थळी दाखल होऊन अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. अपघातातील जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून अपघाताचा पुढील तपास पोलीस करत आहेत.